स्वर्गीय आला वाघमारे प्राथमिक शाळेचं हे मतदान केंद्र आहे. प्रभाग 12 अंतर्गत येणार. या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहू शकता इथे काही प्रमाणात मतदार येऊ लागलेले आहेत आणि सगळी यंत्रणा इथे कामाला लागली आहे. तर आज भवितव्य ठरणार आहे उमरेड शहरात उमरेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण होईल आणि जनता कुणाकडे कौल देईल, तर त्या सायंकाळपर्यंत स्पष्टच होईल. आपण पुन्हा अशाच अपडेट पाहण्यासाठी Vidarbha aawajशी जोडून राहा आणि पाहत राहा निवडणुकीच्या बातम्या. तोवर आपण इथेच थांबू. नमस्कार. सगळीकडे पहा, इकडे मतदार येऊ लागलेले आहेत आणि काही नागरिकांची पण ये जा सुरू आहे. काही इथे पोलिसांचा बंदोबस्त आहे, पोलीस आहेत. सगळा सुरळीतपणे हा निवडणुकीचा कार्यक्रम पार पाडावा यासाठी ही सगळी यंत्रणा कामी लागलेली आहे. आपण पाहू शकता.